खंडेरायाची सोन्याची जेजुरी. जेजुरी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक शहर आहे. येथे खंडोबाचे मंदिर प्रसिद्ध आहे. मराठीमध्ये खंडोबाचा जेजुरी गड म्हणजेच खंडोबाची जेजुरी म्हणून ओळखले जाते. खंडोबाचं मंदिर एका लहान टेकडीवर वसलेलं आहे, जिथं पोहोचण्यासाठी 200 पायऱ्या चढायला लागतात. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी गडावर वाहनाने जाण्यासाठी रस्ता तयार केला आहे. डोंगरावरून संपूर्ण जेजुरीचा एक सुंदर देखावा दिसतो. गड चढताना व मंदिराच्या अंगणात अनेक दीपमाळा आहेत. जेजुरी हे प्राचीन काळापासून या दीपमाळांसाठी प्रसिद्ध आहे. खंडोबाच्या मनी आणि मल्ल या राक्षसांवरील विजय साजरा करण्यासाठी प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यात 6 दिवसांचं खंडोबाचं नवरात्र साजरं केलं जातं. शेवटच्या दिवसाला चंपाषष्ठी म्हणतात आणि या दिवशी अनेक गावातून मानाच्या काठ्या जेजुरीस देवभेटीसाठी येतात. या दिवशी खंडोबास भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात व मिरचीचा खरडा असा नैवेद्य दाखवला जातो. जेजुरीचा इतिहास. मल्हारी महात्म्य आणि खंडोबा यांचा उल्लेख महाराष्ट्र व कर्नाटकाच्या लोकसाहित्यात येतो. पुराणांमध्ये नमूद केलेले आहे की भगवान ब्रह्मदेवांकडून एक वरदान घेऊन दोन राक्षस मनी आणि मल्ल अत्यंत उन्मत्त झाले होते. या वरदानामुळे स्वतःला अजिंक्य मानू लागले होते आणि पृथ्वीवरील संतांना व जनतेला त्यांनी त्रास देण्यास सुरुवात केली. नंतर भगवान शंकराने त्यांचा वध करण्यास खंडोबाचा अवतार घेतला. या अवतारात त्यांचं वाहन घोडा आहे. हातामध्ये त्रिशूळाच्या जागी तलवार आहे, जिला खंडा असे संबोधलं जातं. त्यांनी मनी आणि मल्लाचा वध केला. मृत्यू पावण्याच्या आधी मल्लासूर देवास शरण आला व त्याने देवास वरदान मागितलं. त्यानुसार गडावरील तटाच्या बाहेर मल्लासुरास देवानं जागा दिली आहे. मल्लासुराचा वध केल्यानं खंडोबाचे दुसरे नाव मल्हारी असे पडले आहे. तसेच देवाचे एक नाव मार्तंड भैरवही आहे. खंडोबाच्या मंदिराची वास्तुरचना. मंदिर प्रामुख्यानं दोन भागात विभागलं आहे. पहिला भाग म्हणजे सभामंडप आहे व त्याच्या पुढे दुसऱ्या भागात पवित्र द्विलिंग स्वरूपात खंडोबा विराजमान आहेत. हेमांडीच्या शैलीमध्ये बांधलेलं मंदिर असून मंदिरापुढे 10 बाय 12 फुटाचं पितळी कासव आहे. मंदिरात अनेक ऐतिहासिक शस्त्रे आहेत. त्यात देवाचा खंडा पण आहे. दसऱ्याच्या दिवशी खंडा उचलण्याची स्पर्धा खूप लोकप्रिय आहे. मंदिराच्या बाजूला अनेक देवळे आहे. यात प्रामुख्यानं तुळजाभवानीचं मंदिर, धृतमारीचं मंदिर आणि मंदिराच्या उजव्या बाजूस साक्षी विनायकाचं छोटे मंदिर आहे. मंदिराच्या परिसराभोवती भक्कम तटबंदी आहे. मंदिरास जाण्यास पूर्वी 9 लाख पायऱ्या होत्या असा एक उल्लेख पुराणामध्ये येतो. गडाच्या मध्यावर खंडोबा देवाची द्वितीय पत्नी बानाईचं मंदिर आहे. बानाई धनगर समाजातील असल्यानं या मंदिराभोवती अनेक छोट्या छोट्या मेंढरांच्या मूर्ती देखील आहेत.
जेजुरी गावात अनेक मंदिरे असून येथील ग्रामदेवी ही जानुबाई आहे. तिचं मंदिर गडाला जाण्याच्या वाटेच्या उजवीकडे चिंचेच्या बागेकडे आहे. चिंचेच्या बागेत 3-4 प्राचीन समाध्यासुद्धा आहेत. कडेपठार. जेजुरी गडाच्या मागे उंच डोंगरावर असलेलं कडेपठार किंवा करेपठार हे खंडोबाचं मूळ स्थान आहे. याची माहिती फारशी नसते. खंडोबा प्रथम येथे अवतीर्ण झाले. हे स्थान जयाद्री पर्वत अथवा जुनागड म्हणून पण ओळखलं जातं. जेजुरी गावाच्या नैऋत्य दिशेस साधारण 3.5 किलोमीटर अंतरावर हे वसलेलं आहे. जाण्यास पायऱ्यांची व्यवस्था आहे. वाटेत जाताना हेगडी प्रधान आणि भगवानगिरी मठ, गणेश मंदिर व राम मंदिर लागते. मंदिरास पूर्वी तटबंदी होती. जेजुरी गडावरून मागील बाजूने एक वाट कडेपठाराला जाते. आता उत्सव आणि पूजाविधी. जेजुरी येथील मुख्य उत्सव हा चंपाषष्ठी असून हा 6 दिवस चालतो. दसरा व वर्षातून साधारण 2 वेळा येणाऱ्या सोमवती अमावस्येला जेजुरी यात्रेचं महत्त्व आहे. तसेच दर रविवारी व पौर्णिमेला सुद्धा येथे दर्शन घेण्याची प्रथा आहे. खंडोबा हे महाराष्ट्र व कर्नाटक भागातील अनेकांचे कुल दैवत आहे. लग्नानंतर नवदाम्पत्याला जेजुरीस खंडोबाला दर्शनाला आणलं जातं. खंडोबाच्या दर्शनाला आणलं जातं. खंडोबाच्या पूजेत 1.25 पावशेर, 1.25 किलो असे 1.25च्या पटीत भंडारा म्हणजेच हळद व खोबरं वापरलं जातं. भंडारा खोबरे एकत्रित उधळण्याची प्रथा आहे. प्रचंड प्रमाणात भंडारा उधळला जात असल्यानं संपूर्ण गड पिवळ्या जर्द रंगाने न्हावून निघतो. त्यामुळे गड सोन्याचा असल्याचा सुद्धा भास होतो. गडावर तळी भरण्याचा विधी अवश्य केला जातो. महाराष्ट्रात लग्नानंतर जागरण गोंधळ घालण्याची प्रथा आहे. अनेक जण जेजुरी येथे जागरण गोंधळ हा विधी करतात. गोंधळात मुरळीचा म्हणजेच देवाची सेवेकरीचा नाच हा कुळ परंपरेनुसार केला जातो. काही लोकांच्यात मुरळी नाचवली जात नाही. जागरण गोंधळ करण्यापूर्वी आपल्या घरातील जाणकार व्यक्तीबरोबर सल्लामसलत करा. जेजुरी येथे त्यासाठी चोख व्यवस्था येथील स्थानिक मानकरी, दरेकरी, गोसावी व इतर कुटुंबांकडे होती. गोंधळाचा नैवेद्य शाकाहारी व मांसाहारी असा दोन्ही प्रकारे यजमानांच्या कुळ परंपरेनुसार केला जातो. जेजुरीच्या जवळच अष्टविनायकांपैकी एक प्रथम मान असलेला मोरगावचा गणपती आहे. तसेच शंकराचे दुसरे रूप म्हसोबाचे स्थान येथून थोड्याच अंतरावर वीर येथे आहे. संतश्रेष्ठ सोपानदेव यांची समाधी पुणे जेजुरी मार्गावरील सासवड येथे आहे व येथूनच जवळ प्रसिद्ध दत्तक्षेत्र नारायणपूर आहे. आजची माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.